संगमनेरात एकाच वेळी तब्बल चार हजार विद्यार्थ्यांचा योगा आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं संगमनेरमध्ये सह्याद्री विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या तीन हजार पाचशे विद्यार्थी व एकविरा आणि जयहिंद लोक चळवळीतील पाचशे अशा चार हजार युवकांनी एकत्रित योगाचे विविध प्रकार सादर करत योग दिन साजरा केला सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा इथं सह्याद्री विद्यालय व ज्युनियर कॉलेज एकविरा फाउंडेशन आणि जयहिंद लोक चळवळ यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा झाला सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला स्वतःचं आरोग्य सांभाळणं अत्यंत गरजेचं असून योगामुळं शरीर लवचिक होते त्यामुळे प्रत्येकानं नियमित योगासने करा असं आवाहन माननीय आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केलं असून योगा हा भारताची जगाला देण असल्याचा कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात यांनी म्हटलं असून योग दिनामध्ये आज चार हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला थोडा वेळ स्वतःसाठी काढला पाहिजे आणि योगा जो आहे तो आपण सर्वांनी केला पाहिजे असं मला वाटतं तुम्ही सर्वजण आज इथे आलात अतिशय सुंदर पद्धतीने देशमुख सर आणि त्यांच्या टीमने आपल्या सर्वांचा योगा घेतलेला आहे मी त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे खूप सुंदर अशी सकाळ आपल्या सर्वांची आज इथे गेलेली आहे मी पुन्हा एकदम आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं तुमच्या सर्वांना योगा दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देते दे, आणि थांबते स्वस्त रहा, मस्त रहा आणि जबरदस्त रहा, एवढंच तुमच्या सर्वांना सांगते आणि थांबते धन्यवाद